नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात माधव न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
रॉयल फूड अँड स्पायसेस घेऊन आलेत रॉयल बाजार आमची प्रीमिक्स. पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय असणारी बाजार आमटी आता मराठवाड्यात पहिल्यांदाच रॉयल फूड अँड स्पायसेसच्या खास चवीत. बाजार आमटी म्हणजे काय? गावातील साप्ताहिक बाजाराच्या दिवशी बनवली जाणारी मसालेदार, झणझणीत आणि पारंपरिक आमटी, जिचा सुगंध आणि चव मन जिंकून घेते. आता फक्त दहा मिनिटात तयार. कोणतीही भाजी टाकायची नाही, फोडणी द्यायचं काम नाही. फक्त भांड्यात दोन चमचे तेल टाका, त्यात हे प्रीमिक्स आणि गरम पाणी घालून उकडा आणि तयार झणझणीत स्वादिष्ट बाजार आमटी. वैशिष्ट्ये: शंभर टक्के शुद्ध घटक, पारंपरिक स्वाद, पटकन तयार होणारे, घरचा स्वाद बाजारचा टच, चव अशी की पुन्हा पुन्हा कराल. रॉयल बाजार आमटीची मागणी, क्वालिटी हीच आमची ओळख. Royal food and spices. Madhav news Maharashtra, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.